धनत्रयोदशीच्या या दिवशी स्वामी समर्थ सांगतात, जो कोणी हे पाच उपाय करतो त्याची प्रगती कोणही थांबवू शकत नाही. त्याचं आयुष्य धन, बुद्धी आणि सिद्धीने भरतं. धनत्रयोदशी म्हणजे केवळ सोने चांदी विकत घेण्याचा दिवस नाही, तर स्वामी समर्थांच्या कृपेने आयुष्यात सोनेरी परिवर्तन घडवण्याची संधी आहे. आज आपण जाणून घेऊ या दिवशी करावयाचं ते कार्य ज्यामुळे तुमच्या जीवनात सतत प्रगती आणि समृद्धी येते. महिला असेल, पुरुष असेल, कोणीही धनतेरस या दिवशी ही पाच कामे आवश्यक करावीत. पहिले काम आहे, तुम्हाला दीपदान करायचे आहे. दीपदान म्हणजे तुम्हाला एक दिवा किंवा दोन दिवे घ्यायचे आहेत. हे दिवे तुम्ही कोणालाही दान करा किंवा मंदिरात जाऊन, तुमच्या जवळील मंदिरात जाऊन ते मंदिराच्या पायऱ्यांवर ठेवा आणि त्या दिव्यांना प्रज्वलित करा आणि ते दिवे तिथेच ठेवून जा. याला म्हणतात दीपदान. वेळात वेळ काढून हे दिवे तुम्ही मंदिरात जाऊन दीप प्रज्वलित करून ठेवून या. दुसरे काम तुम्हाला करायचे आहे ते म्हणजे धन्वंतरीचे पूजन करायचे आहे. धन्वंतरीचे पूजन ज्या घरामध्ये होते त्या घरामध्ये धनाची कमी कधीच होत नाही. तसेच घरातील व्यक्तींचे आरोग्यसुद्धा चांगले राहते. रोग, आजार, व्याधी यापासून दूर राहते. त्यामुळे तुम्हाला दुसरे काम हे धन्वंतरीचे पूजन करायचे आहे. तिसरी काम म्हणजे कुबेराचे पूजन. कुबेराचे पूजन जोही व्यक्ती करतो त्याच्या घरामध्ये श्रीमंती, धन, समृद्धी आणि ऐश्वर्य नांदते. त्यामुळे धनतेरसच्या दिवशी कुबेराचे पूजन करायचे हे तुम्ही देखील विसरू नका. चौथे काम आहे ते म्हणजे धनतेरसच्या दिवशी तुम्हाला यमाचा दिवा लावायचा आहे. तर आता हा यमदीप कसा आणि कुठे लावायचा? तुम्ही कोणतीही मातीची पंती घ्या, त्यात तेल टाकून तो दिवा प्रज्वलित करा आणि तो दिवा संध्याकाळी साडेसात वाजायच्या दरम्यान तो दिवा लावा आणि त्या दिव्याची ज्योत ही दक्षिण दिशाकडे करायचे आहे. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते, पितरांची दिशा असते, म्हणून एक दिवा संध्याकाळी दक्षिण दिशेकडे ज्योत करून तुम्ही लावा. शेवटचे पाचवे काम हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. धनतेरसच्या दिवशी जी पण आपण पूजा करतो त्या पूजेत ठेवायला आपल्याला पिवळ्या रंगाची किंवा पांढऱ्या रंगाचे कवडी तुम्हाला आणायचे आहे.
कवडी नाही मिळाली तर गोमती चक्र आणायचे आहे.
जर ह्या दोन्ही वस्तू मिळाल्या तर दोन्ही वस्तू आणायच्या आणि त्याचे धनतेरसच्या दिवशी पूजन करायचे. ही पाच कामे जोही व्यक्ती करेल त्याच्या घरात नेहमी सुख, समृद्धी, आनंदी, आरोग्य नांदेल. धनत्रयोदशीच्या या पवित्र क्षणी स्वामी समर्थांचा आशीर्वाद प्रत्येक भक्तावर असो. जो हे कार्य श्रद्धेने करतो त्याची प्रगती कधीही थांबत नाही. लक्षात ठेवा, स्वामी समर्थ म्हणतात, जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याचा मी कधीही त्याग करत नाही. जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला.